काय
पैसे दे ना.
कशाला?
पैसे कशाला लागत आहेत?
अहो ना ना आत्ताच दिले ते तुम्हाला चौदाशे रुपये टाकले होते तिथं.
चौदाशे रुपये मी एकट्याने खाल्ले काय?
सर्व्हिसिंग केली नाही तुम्ही आता. त्या दिवशी दीडशे रुपये टाकले तुम्हाला मी.
किती?
दीडशे एक्स्ट्रा घेतले नाही त्या माणसाकडून.
हां हां
एवढे पैसे काय करता ना तुम्ही?
मी वायफट खर्च काही नाही माझा, पण अहो, माझं काम आहे तुम्हाला पैसे मागणं.
मग
दे.
अहो माग ना, पण पुढच्याकडे विचारा ना पैसे दे म्हणजे काय. मी काय कामाला जातोय का काय करतोय?
मी बी नाही जात कामाला.
मग का जा ना, चालू करा ना, दोन तास तरी काम करायला पाहिजे तुम्ही.
मग दोन तास आता वावरातून आलो हे दोन तास.
येडा नाही गेला मग कामाला येतात का त्याला?
हा, मग
नाही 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 एखाद्याच फवारा हाणाय घ्यावा, आमकं करावा, दारा दारा घ्यावा. रातचं दारा दारा मोबाईल तर असा बघता रात्रभर गुबडावून जागा असता.
हा हा
मग तिथं तिथं नुसतं खोरं आणायचंय. तेव्हा तेवढे दारा दार नाही पाचशे रुपये देईन तेव्हा तुम्हाला.
खोरं आणायचं हो बा. मग तू सांग मला कोणाचं दार मारायचंय, मी तिथं जातो.
ते म्हणजे तयारी तुम्हाला म्हणजे माझ्या गावात ओळखीत का बॅनर लावा एखादा.
हा हा दाराला माणूस मिळेल म्हणून.
हा काय अजून काय काय काम असतात माहिती का तुम्हाला?
हा का गावंड्याच्या हाताखाली हा
नाही नाही एखाद्याला घास टाकून द्यावा, एखाद्याला कांदा टाकून द्यावा, तुम्हाला येतं ना तिथं जास्त
अरे ते बळच कोणाचं टाके तू
बळच म्हणजे
त्याला ते ही लागत.
काय
आपल्यातला माणूस असावा की त्याला लागत आहे बा माणूस असं
माणूस काय लागतो?
त्याचं नेऊन म्हणजे बी टाकायला.
अहो ज्यावेळेस तुम्ही घास टाकता असं असं करून टाकता, सगळ्यांना जजमेंट आहे का त्याचं?
हा
ते तुम्हाला आहे ना.
हा
मग घास टाकाय घ्यावा, एखाद्या बाजरी पेराय घ्यावा. सोबत गेलं तरी माणसं म्हणतात खर्च कर. माणसं एवढे ही इथं तुम्ही एखाद्या बरं जा बरं सोबत, तुम्ही आधी काय म्हणता खर्च करावा लागा ना.
खर्च कर. हम्म.
आणि ते म्हणायला आपसुक तुम्हाला वडापाव खायला घालीन असं असतंय.
हम्म.
हा
मग एकर भर वावरात नाचायचं आणि त्याचा वडापाव खाऊन यायचं.
ते नाही म्हणतो सोबत फिराय गेले हो असं म्हणतोय मी तुम्हाला.
हा हा हे काय सुख.
ते वसारीचं आणि त्याचा त्याचा कसं काय संबंध आला ना तुम्हाला? अहो ट्रॅक्टर मध्ये बसलं तुम्हाला अवजार धरलं तरी पैसे लो लोक राव. आता जोड्या येतात एखाद्याचे जर आठशे रुपये हजरी घेतात आणि मग फुकट आहेत कधी.
हा
आणि पैसे पैसे काय करता? स्वतःकडे धमक एवढं शरीर दिलंय एक कोटीचं, कोटभर रुपये तुमच्याकडे असताना मला काय पैसे मागता
माझं मागायचं काम आहे, तुमचं द्यायचं काम आहे. तुम्ही नाही दिले ना देऊ नका.
का? मग
सर शासन पाठीमाग आहे माझी इकडून.
मग काय झालंय शासन पाठीमागं म्हणजे काय बघू
काय झालं म्हणजे सहा वाजताच मेसेज, पैसे नाहीत म्हणून. मग
कसला मेसेज आलाय?
मेसेज असा आलाय,
हा
ज्याचे ज्याचे पोरं पैसे देत नाहीत ना त्याच्या बापाला पैसे वरून येतात.
हा त्यांना मेसेज येतो का? कोण सरकार देतं काय?
हा
म्हणजे मोदीजींची कृपा आहे काय?
ती कोणाची ती नाही माहिती.
खरंच की खरंच की.
हा हा
होय सहा हजार सातशे हे काय चार हजार क्रेडिटेड ना ना बॅलन्स is उलटा मोबाईल झाला काय?
झाले असते.
हे तर उलटा दिसतंय.
उलट कर बरं.
हां.
अरे बापरे, दिसतोय पण चार हजार रुपये आलेत भाऊ. मग ही कोणाला फोन केला का अजून दुसरं कोणाला आलेत का? तुम्हाला एकट्याला झाले?
नाही, आले आले, बऱ्याच जणाला आले.
शेतकऱ्यांना आले म्हणायचे.
हां.
ती पट्टी आली असं, अनुदान आलं असं एखादं कांद्याचं.
काही येऊ.
मग माझी काय गरज राहील तुम्हाला?
हा, मला तीच सांगायचंय.
दर महिन्याला यावं, मी तर म्हणेन कृपा होईन.
मग
चार हजार तुम्हाला तुम्हाला किती कधी दिवस जातील खर्चायला?
मी आता
तुमचा पेट्रोलचा खर्च दोन हजार रुपये महिन्याला दरी धरला, दोन हजार रुपये उलटे तुम्हाला राहते मस्त.
हां.
द्या म्हणावं चार हजार रुपये महिन्याला टाकून. माही काय गरज राहील तुम्हाला?
आले आले आले. हा.
जाऊ का मग आता?
ओके.
मग माही गरज नाही आता. जाऊ जाऊ.
ओके.
आणि मी तर म्हणेन काम घ्या, बॅनर लावू का मी? अहो आता हो का फेसबुकला व्हिडिओ टाकतोय मी हो.
हा, जायचं जायचं.
मग मी तुम्हाला डायरेक्ट पोस्ट टाकतो, आमच्या नाना हम्म, नको बेरोजगार आहेत म्हणे, काम द्या.
हा, बस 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 बस.
हा जाऊ का?
हा दे. हा.